मी अश्विनी रमेश कासार, राहणार शरणखेल, तालुका अकोले आणि जिल्हा अहिल्यानगर. आम्ही लाकडी घाण्याचं तेल बनवतोय. लाकडी घाण्यावर आम्ही 9 प्रकारचे तेल बनवतोय आणि त्याच्यात सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल, करडई तेल, खोबरेल तेल, मोहरी तेल, सर्व म्हणजे सर्व प्रकारचे तेल बनवतो. बदाम तेल पण बनवतो आम्ही. तर लाकडी घाण्यावर शेंगदाणा तेल बनवायला कोणतेही तेल बी असली तर 45 मिनटं एक घाणा चालतो. 45 मिनटं एक घाणा पूर्ण झाल्यानंतर तेल तयार होतं. आणि त्याचप्रमाणे मोहरीचं तेल, जवस तेल, हे तिळाचं तेल आम्ही छोट्या बॉटलमध्ये पॅक केलेलं असताना पॅकिंग छोटी असली तरी त्याच्यात म्हणजे भरपूर जातं ते. तिळाचं तेल असलं किंवा मोहरी तेल, मसाजसाठी पण मोहरी तेल चांगलं असतं तिळाचं, त्याच्यामुळे ते छोट्या पॅकिंगमध्ये जातं. आणि आपल्याकडं 5 लिटरची पॅकिंग उपलब्ध आहे, 1 लिटर आहे तर अर्धा लिटर आहेत, 200 ml आहे, 100 ml, सर्व प्रकारमध्ये तुम्हाला भेटून जाईल. शेंगदाणा तेल 270 रुपये लिटर आहे, आता करडई तेल 300 रुपये आणि सूर्यफूल तेल 300 रुपये. मी.